आहे तो संबंध जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रात आहे. परंतु संयमाला काही अंत असतो आणि ज्यावेळेस संयमाचे बांध तुटतात त्यावेळेस सुनामी येत असते. याची दखल आता प्रशासनाने घेतली पाहिजे. इथं हे दिंद्रुड जे गाव आहे, या दिंद्रुडच्या गावाचा इतिहास असा आहे. आमच्याकडे काजी उस्मानचं एक मंदिर आहे आणि रुडेश्वराचं एक मंदिर आहे. हजरत खाजा उस्मान शाहवली की चारोद्दीन, त्या चारोद्दीनचं दिन आणि रुडेश्वराचं रूढ, असं दिन आणि रूढ हे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेलं हे दिंद्रुड गाव आहे. परंतु काही नतद्रष्ट लोकांनी आजही इथला हिंदू समाज मुस्लिम समाज गुन्ह्या गोविंदांना नांदतोय. इथं कधी हिंदू मुस्लिम दंगल झाली नाही, इथं कधी दलित हिंदू झालं नाही, कधीही जातीवादाचा लवलेश नसलेलं हे शांत संयमी आणि सगळ्या परिसरामध्ये आदरानं नाव घेतलं जावं अशा पद्धतीचं हे गाव आहे. परंतु दोन हजार सातच्या अगोदर अशी एक घटना घडली. गावकरी अंधारात राहिले, प्रशासनाला अंधारात ठेवलं आणि कोण कुठला वक्फ बोर्ड, वक्फ बोर्ड म्हणजे काय, आभाळातून आलाय तो पत्र काढतो की इथं रिकामी जागा आहे का, आणि त्यावेळचा कोण कोण कुठं इथून जो रिपोर्ट देणार असेल त्यांना सांगितलं की रिकामी जागा आहे. त्याच्या डोळ्यात नेमकं काय गेलं होतं, एवढ्याले मोठे मोठे दोन गोडाऊन आहेत, ग्रामपंचायतीची इमारत आहे, एवढी मोठी शाळेची बिल्डिंग आहे, एवढा मोठा बाजार भरतोय निजामकालीन शेकडो वर्ष. आज गावामधला शंभर वर्षाचा जरी म्हातारा पकडून आला तुम्ही प्रशासनानं आणि त्याचा जबाब घ्या की हा बाजार कधीपासून भरतो. तुम्हाला शंभर वर्षापासूनचा म्हातारा सुद्धा सांगेल की मला जेव्हापासून कळतंय तेव्हाच्या अगोदरपासून हा बाजार भरतोय. म्हणजे इथं बाजार भरतोय, मोठमोठ्या गोडाऊनच्या बिल्डिंगा आहेत, शासकीय इमारती आहेत, सर्वसामान्य मुलाची शाळा शिकणारी मुलं शिकणारी शाळा आहे. एवढं सगळं असताना सुद्धा ही जागा रिकामी म्हणून कोणीतरी हरामखोर तसा रिपोर्ट देतो आणि वक्फ बोर्ड सांगतो की ही रिकामी जागा आता वक्फ बोर्डाकडे हस्तांतरित करा. बापाची जागीर आहे कोणाच्या
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
कोणाच्या तरी बापाची जागीर असल्यासारखी तिचा फेर वाढला जातो. पुन्हा कोणातरी अधिकाऱ्याला नजर चुकीने फेरवून दिल्यानंतर लक्षात येतं की माझ्याकडून हे चुकीनं झाले, तो तहसीलदारला कळवतो. तहसीलदार एस डी एमला पत्र लिहितो की हा चुकीचा फेर झालेला आहे, तो फेर रद्द करावा. एस डी एम ऑफिस परत तहसीलदाराला पत्र लिहितं की तो सदरील फेर चुकीचा आहे, तो रद्द करावा. आणि एवढं होऊन मी पुन्हा तहसीलदाराने जे पत्र काढलं ते पत्र गायब होते. आणि पत्र गायब झाल्याच्या नंतर हे सगळं झाकाझाकी, म्हणजे इथलं नेमकं हे प्रशासन, महसूलचं प्रशासन, महसूलचे अधिकारी तुम्ही समजून घ्या, इथलं महसूल चालवतंय कोण आणि कोणाच्या इशाऱ्यावर हे सगळं होतंय.
हे महत्वाचा विषय.
म्हणजे बाजार भरणारी जिथं आमच्या गावातली सर्वसामान्य माणसं जवळपास एक हजार कुटुंब तिथं पोट भरतात. इथं दोन दोन चार चार गुंठे जमीन असलेले माळी समाज आहे, टिकावानं कुदळीने खांदून भाजीपाला लावतो, बाजारात आणून विकतो, त्याच्यात त्याच्यावर त्याचे गुजराण चालते. आणि हा बाजार बंद करण्याचा कपट कारस्थान कोण करतंय हे? आणि हेच हे चालू कसं दिलं जाते? प्रशासन नेमकं काय करतंय? दोन हजार सात पासून प्रशासन गप्प बसले आणि कुणीतरी उठतं, कुणीतरी दोन चार जण आमच्या या ठिकाणचे काही मुस्लिम बांधव आहेत, ते सुद्धा आज खाजगीमध्ये आम्हाला बोलतायत की बाजार राहिला पाहिजे, या बाजारावर आमचं बी पोट आहे. कुणी नाडा नाडापुडी विकतंय, कुणी कुल्फी विकतंय, कुणी फळाच्या गाड्या लावतंय. मुस्लिम समाजाची इथं दुकानं नाहीत का? त्या गोरगरिबाच्या पोटावर सुद्धा पाय पा पा पोटावर पाप पाय देण्याचं पाप इथली काही कारस्थानी मंडळी करत आहेत. आणि हे काय लय मोठे नाहीत, मोजके. त्यांना दिंद्रुड मधल्या हिंदू आणि मुसलमानाचं भांडण लावायचं आणि त्याच्यावर त्यांची राजकीय पोळी भाजून घ्यायचं, अशा पद्धतीचं हे कारस्थान आहे. आणि मग हे कारस्थान तुम्हाला आणि आम्हाला हाणून पाडलं पाहिजे. इथल्या मुस्लिम बांधवाला मी जाणीवपूर्वक सांगतोय की बाबांनो बांधवांनो, तुमचं आणि आमचं काही नाही, परंतु तुमच्यातले कोण आहेत हे झाडीतले शुक्राचार्य ओळखा की ज्यांना हे करायचंय. अहो स्मशानभूमीसाठी आता सांगितलं सुखदेवाने, लागते किती जागा? मराठा समाज साठ टक्के, किती जागा आहे? दहा गुंठ्याच्या आत जागा नाही. सगळ्या सगळ्या या ठिकाणी राहणारा अठरा पगड साहेब तुम्हाला माहितीच तो सांगतो, या दिंद्रुडमध्ये एवढ्या जाती राहतात, तुम्हाला काही जातीचे नाव पण माहित नसतील. एवढ्या जाती राहतात आणि गुन्ह्या गोविंदांना राहतात. सगळ्या सगळ्या लागतात. तीन एकर जमीन, तीन एकर जागा स्मशानभूमीसाठी आणि जाणीवपूर्वक. आता यानं सांगितलं की मी महाराष्ट्रात फिरतोय. साहेब मी ते तरी महाराष्ट्रात फिरतोय, मी शेटे साहेबासोबत देशात फिरतोय, पण देशामध्ये कुठेही मुस्लिम कब्रस्तानवर जाळी नाही. कुठं कुणी बघितलं असेल तर हात वरी करा. मुस्लिम कब्रस्तानावर कुठे जाळी आहे का भारत देशात तरी? दिंद्रुड सोडता कुठंच नाही. म्हणजे याचा अर्थ बाजारात दफन करायचं आणि त्याच्यावर जाळी लावायची, याचा अर्थ जाणीवपूर्वक चाललंय. जिथून लोक वाटतात, ज्या माळव्याचं, ज्या भाजीपाला विक्रेत्याचं भाजीपाल्याचं दुकान चांगल्या पद्धतीने चालते, नेमकं तिथंच खाल्लं जाते. अनेकाचे काही ठिकाण आहेत ना, तिथं आतापर्यंत तिथं कुठंच कबर खोदली जात नाही. कबर खोदायची आणि त्याच्यावर जाळी मारायची, हे जाणीवपूर्वक चाललेलं कारस्थान आहे. मुस्लिम बांधव आमचे बांधव आहेत, त्यांच्या कबरीचं जे काही पावित्र्य राखायचं हे पावित्र्य आम्हालाही कळतंय. इथला हिंदू बांधव अजूनही सृजनशील आहे आणि मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव दोन्ही समाज या ठिकाणी गुन्ह्या गोविंदांना नांदत असताना काही कपट आणि कारस्थानी लोक मोजके बोटावर मोजणे इतके, त्यांना या कब्रस्तानच्या जागेचं राजकारण मुसलमानाचं पुढारपण करायचंय अशा प्रवृत्तीचे हे काही लोक आहेत, तर त्यांचं हे कटकारस्थान मुसलमान मुस्लिम बांधवांना सुद्धा हाणून पाडलं पाहिजे हे समजून घ्या.
कारण जोपर्यंत हिंदू आणि मुस्लिम आपण सगळे बांधव गुन्ह्यागोविंदा राहतो तोपर्यंत दिंद्रुडचं नाव राहणार आहे. आपला बाजार आहे, तुम्ही कुठे बी जा, जिल्ह्याचा नाही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्याचा दिंद्रुडच्या मुलगी तो दिंद्रुडला बाजार भरतोय तो का बाजार. अरे आपल्या गावाची आणबान शान बाजार आहे. ऐंशी टक्के लोक बाहेर गावाचे येऊन इथं व्यापार करतात. आज पंचवीस गावच्या ग्रामपंचायतीने लेखी ठराव दिले की हा बाजार करतो तेव्हापासून आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करणार आहे की आमचा कोणालाही विरोध नाही, परंतु हे जे झालेलं कपट हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि मी दिंद्रुडमधल्या सगळ्या लोकांना विनंती करणार आहे, राजकारणातल्या सगळ्या या गटाच्या त्या गटातल्या गटातल्या गटाच्या सगळ्यांना माझी नम्र विनंती, हात जोडून विनंती आहे की तुमचं राजकारण बाबांना आयुष्यभर चालणार आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करा, परंतु हे जे काम आहे बाजारचं, हे बाजारचं काम आपल्याला इतिहासकालीन बाजार आहे, हा बाजार टिकला पाहिजे. आणि उद्या त्याला बाजार जरी बंद पडला तरी बंडू खांडेकरचे काय रोजीरोटी त्याच्यावर नाही, परंतु पुढच्या पिढ्या तुम्हाला आणि आम्हाला माफ करणार नाहीत. इथं भरत असलेला बाजार कोणामुळे बंद झाला त्यावेळी तुमची पिढी आपल्याला विचारेल, बाजार भरत होता म्हणून फार आणि बंद कशामुळे झाला, तर आपल्याला मान खाली घालावं. उद्याच्याला लाल खाली येऊ नये. गट तट कोण श्रेय घ्यायचं, अरे श्रेय घ्यायचं कोणाच्या बाबाचा बाजार आहे का? कोण श्रेय घेणार आहे? आणि श्रेय घ्यायचा संबंध काय ह्याच्यामध्ये लागत नाही का? सगळ्यालाच लागते ना. आपल्यासारखे तुमच्या माझ्यासारखे पुढारपण करणारे माणसं अजून बाजार जात नाहीत, आपल्या मायमावल्या जाऊन बाजार करतात, आपले खेडेपाड्याचे धोत्रावले पटकावले माणसं जाऊन बाजार करतात. हा जर बाजार उठला तर बाजार आणता कुठून? कुठं जाणार तुम्ही बाजार करायला? या ठिकाणी सर्वसामान्य दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, बिचारांना शेतं नाही तर आठवडी आठ दिवसाच्या आठ दिवसाला बिचारे बाजार करतात जाऊन. जर बाजार सुटला तर तेलगावला जायचं बाजार करायला, सिरसाळ्याला जायचं. आज सिरसाळ्याला बाजार करण्या किंवा दिंद्रुडला बाजार करायला येणारे जे खेड्यापाड्याचे लोक आहेत, काय अवस्था असती, ॲटोमध्ये कोंबड्या मेंढर कोंड्या कोंड्यासारखी माणसं इथं आणली जातात. मग ही अवस्था तुमच्या मायमाऊलीची उद्या होऊ द्यायची का? ह्याचा विचार आता दिंद्रुडमध्ये प्रत्येक माणसाने करणं गरजेचं आहे. इथं जे पुढे होऊन करणारे दहा पंधरा वीस लोक आहेत, ह्यांच्या एकट्याचं काही बंद पडलेलं नाही. गावातल्या प्रत्येक माणसाची, प्रत्येक मायमाऊलीची, आणि हा लढा आता एवढ्यावर थांबता कामा नये. प्रत्येकानं हा विषय गाव आपल्या गावात गेला पाहिजे, नेमकं चाललंय काय आणि बाजार उठवण्याचा. आणि आता काल परवा पण आणखी एक निवेदन केले की नुसतं तुम्हाला माहित नसलेली गोष्ट सांगतो, फक्त बाजार सुटवा नाही, जिल्हा परिषदची शाळा हलवा, ग्रामपंचायतची इमारत हलवा, मंडळ अधिकाऱ्याचे कार्यालय हलवा. अरे तुमच्या आमचे लेकरं शिकतील कुठं? आणि ह्या आता बी जर आपण हुशार नाही झालो, आता बी जर आपण शाणे नाही झालो तर येणारा काळ तुम्हाला माफ करणार नाही. चाळीस चाळीस आणि पन्नास पन्नास हजार रुपये फीस देऊन लेकरं शिकवायची आपल्या अवकात नाही. मला माहिती आहे दिंद्रुडमध्ये कोण काय म्हणजे किती श्रीमंत आहे ते. परंतु बांधवांनो इथून पुढे लक्षात ठेवा, हा जर बाजारचा प्रश्न खऱ्या अर्थानं नाही मिटला तर येणारा काळ तुम्हाला आणि आम्हाला आपल्याला सगळ्याला माफ करणार नाही. म्हणून हेवे दावे गट तट या सगळ्या गोष्टी बाजूला सोडून जात पात ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे जाऊन, कारण सगळ्या जातीला बाजार लागतो ना, का काय अशी एखादी जात आहे का त्याला बाजारात लागत नाही? आहे का कोणी?
हा, एखादा धर्म असा आहे की त्याला बाजारात लागत नाही. म्हणून या ठिकाणी ज्याला ज्याला कळतंय, ज्याची ज्याची सतसत विवेक बुद्धी जागी आहे, अशा त्या सर्वांनी, त्याच्यामध्ये मुस्लिम बांधव सुद्धा आमचे आले. ज्या मुस्लिम बांधवांना कळतंय की बाजारचं नेमकं महत्त्व काय आहे, त्या मुस्लिम बांधवांना पण मी विनंती करणार आहे की तुम्ही या खऱ्या गोष्टीच्या पाठीमागे उभा राहा. कारण काय, अंत्यविधी करण्यासाठी दहा पाच एकर जमीन कुठंच लागत नाही, परंतु जाणीवपूर्वक जर कोणी करत असेल तर त्याला साथ द्यायची का नाही द्यायची तुम्ही ठरवायचे बांधवांनो. कारण तुमचं आणि आमचं हिंदू बांधवाचं आतापर्यंत कुठंच हेवे दावे नाहीत, परंतु हेवे दावे करून त्यांना कोणाला कपट कारस्थान करायचं, त्यांचं कारस्थान होऊन पाडण्यासाठी इथल्या मुस्लिम बांधवांनी सुद्धा पुढाकार घेण्याची आणि आमच्यासोबत येण्याची गरज आहे खऱ्या अर्थानं. आणि मी त्यांना पण आवाहन करतो की पुढच्या काळामध्ये ह्या दिंद्रुडचं जे नाव आहे, जे आतापर्यंत जे नाव आहे की दिंद्रुड शांत गाव आहे, संयमी गाव आहे आणि सृजनशील गाव आहे, आणि हे सृजनशील गावाचा जो काही आपला नावलौकिक आहे तो जर आपल्याला कायम ठेवायचा असेल तर तुम्हाला आम्हाला सगळ्याला मिळून हातात हात घालून पुढच्या काळामध्ये याच्यावर जर भागला नाही, महसूलचे अधिकारी तुम्ही इथे तुम्हाला सांगतो आम्ही, याच्यावर जर भागला नाही तर हे आमरण फिमरण आता आम्ही हे बाद झाला आता. कारण काय झालंय, सहनशक्तीचा आता अंत होत आलाय. आणि आमच्या जर समजा तिथं रोजीरोटीवर आज गुजराण चालते, आमच्या इथल्या काही भाजीपाला विकणारे, डाळीदुळी विकणारे लोक येतं, त्या सगळ्या लोकांच्या आज कुटुंबाची गुजराण चालते. जर कोणाच्या कुटुंबावर जर टाच येत असेल तर कोणी ही गोष्ट सहन करणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. म्हणून प्रशासनाला आता किती तातडीनं कारवाई करायची याच्यावर तर ते तुम्ही आता लक्षात घ्यायचं आहे. आणि उद्या वरिष्ठांना कळवा की हा विषय काय आहे नेमका. वक्फ बोर्ड फक बोर्ड म्हणजे काय सरकारपेक्षा मोठा नाही कुणी. वक्फ बोर्ड कशासाठी निर्माण केलेलं आहे याची सुद्धा सगळ्यांनी माहिती घ्यायची गरज आहे. ज्यावेळी निजाम काळामध्ये ज्यावेळेस भारताचं स्वातंत्र्याची फाळणी झाली त्यावेळेस काही मुस्लिम बांधव इथले ह्याला सोडून गेले, प्रॉपर्टी सोडून गेल्या, तर ती प्रॉपर्टी नेमकी कोणाला द्यायची, हिंदूला द्यायची, मुसलमानाला द्यायची, तर त्या प्रॉपर्टीचा कारभार कोणी करायचा ह्याच्यासाठी वक्फ बोर्ड वेगळं निर्माण केलेलं आहे. सरकारच्या जमिनी हडप करण्यासाठी वक्फ बोर्ड निर्माण केलेलं नाही, ह्याची गोष्ट आपल्या लक्षात आली पाहिजे. आमच्या काही हिंदू बांधवांना काही शहाणे चिरुट्या दाखवतात की आम्हाला असलं दिले तसलं दिले, मग आमच्यातले बी काही लोक म्हणते हो मग असं बी तसं बी काहीतरी, तसं बी काहीतरी काही नसतंय. वक्फ बोर्ड हे या देशातून स्थलांतरित होऊन गेलेले जे पाकिस्तानमध्ये मुस्लिम बांधव आहेत त्यांच्या जमिनीचा कारभार करण्यासाठी दिलेले आहे. तुमच्या आमच्या जमिनीचा सरकारचा कारभार करायचा अधिकार वक्फ बोर्डाला नाही. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक लक्षात घ्या, कायद्याच्या गोष्टी लक्षात घ्या. आणि गावातल्या सगळ्या वडीलधाऱ्या माणसाला, मायमावल्यांना सुद्धा माझं सांगणे की हा जर आपला बाजार गेला तर आपला खऱ्या अर्थानं बाजार उठणार आहे. म्हणून ज्यांना कोणाला इथं जे बसले इतक्यापैकी माझ्या माहिती तर निम्या निम्या लोकांना तर खरंच बाजाराची गरज नाही. बरेच लोकांकडे मोटरसायकल इथं गाड्या घोड्या येतात, परंतु इथल्या सर्वसामान्य लोकांसाठी हा बाजार गरजेचा आहे. जी लोक राबराब राबतात, शेतात जातात, कामाला जातात, ऊसतोड काम करायचं, त्यांना आठ दिवस काम करून ज्यावेळेस रविवारी पगार होतो त्यावेळेस त्याला जाऊन आठवड्याचा लेकरा बाळासाठी चिलेपिल्यासाठी बाजार करावा लागतो. त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं बाजाराची गरज आहे. आणि जे छोटे छोटे आमच्या इथले जे व्यापारी बांधव आहेत तर त्यांच्या कुटुंबाचे गुजराण त्याच्यावर होते, म्हणून त्यांच्यासाठी खरी बाजाराची गरज आहे. म्हणून या सर्वसामान्य लोकांसाठी आपण सगळ्यांनी परत परत एकदा सांगतो मी, आपण सगळ्यांनी जात पात गट तट, हा मोठा तो मोठा, ह्याच्यात ह्यो शानी मारला त्याच्यात त्याला श्रेय मिळाले, श्रेय फ्रेय काढणे की गुळ खोबरं नाही कोणाला. हा, आणि कोण काय करतंय हे गावा काय आपलं गाव आहे ना, आपलं गाव बोलत नाही.
पण सगळ्याला सगळं कळतंय, त्याच्यामुळं कुणी म्हणजे अंधारातून तीर मारायचं काही कारण नाही. ज्याला ज्याला वाटतंय की हा मुद्दा रास्त आहे, जर कोणाला वाटत असेल की मी जे बोललोय ते चुकीचं बोललोय तर मला इथं सांगा की तू चुकीचं बोलस म्हणून, परंतु ज्याला ज्याला वाटतंय की हा मुद्दा रास्त आहे त्याने या भूमिकेशी ठाम राहून त्या पाठी या भूमिकेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. म्हणून मी माझ्या पाठीमागाला कडे ह्याच्यासाठी बसलो होतो, मागायला कडे ह्याच्यासाठी बसलो होतो की नेतृत्व कोणाला करायचं ते करा, आम्हाला काही देणे नाही, परंतु हा तळमळीचा आणि कळीचा मुद्दा आहे गावाच्या, तो प्रश्न सुटला पाहिजे आणि या प्रश्नासाठी आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनी संघटित झालं पाहिजे ही परत एकदा भावना व्यक्त करतो. आणि आणखी सांगतो की श्रेयासाठी मरू नका, काही श्रेयवाद फिरेवाद काय नसतो, जो करतो ओमप्रकाश शेट्टी सारखं एक सामान्य यातल्या व्यापाऱ्याचं पोरग आज दिल्लीमध्ये जाऊन कारभार करतोय, श्रेय फिरे घेत बसले असते तर इथं दिंद्रुडच्या ग्रामपंचायतच्या भोवती फिरले असते, फार झाले पंचायत समिती सदस्य झाले असते. परंतु असं काय नसतं, जो माणूस कर्तृत्वानं मोठा होतो त्याला देव मोठाच करतो, परंतु जो माणूस एकमेकाच्या पायात पाय घालतो, मग कुणी असो, मी जरी असं कोणाच्या पायात पाय घालत असेल देव मला मोठा होत देत नसतो. त्याच्यामुळे मन मोठं ठेवा आणि किमान गावासाठी तरी आपलं मन मोठं ठेवा आणि मोठं मन करून या गावाच्या या कामासाठी सगळे मिळून एक दिला आणि एक विचारानं पाठीशी या, असं मी एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि मी बोलण्याच्या भारात कमी जास्त काही बोललो असेल तर मी माफ करा, फेफ करा म्हणणार नाही, जे बोललो ते मी रास्तच बोललोय, कुणाला काय करायचं ते करून घ्या. आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि परत जाताना तहसीलदार साहेब, तहसीलदारांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले, तुम्हाला सांगतो की हे मागाशीपासून चाललेलं जे आंदोलन आहे हे आता शांततेत आहे आणि अन्नत्याग, इच्छामरण वगैरे वगैरे जे चाललंय बरं का, तर हे इथं थांबणार आहे. आता एक अर्धा पाऊण तास तुम्हाला वेळ प्रशासनाला,
बस बस, अर्धा तास प्रशासनाला वेळ द्या.
अर्धा.